हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आत्ता वाजले 3 आणि ब्लॉग आता स्टार्ट करतो, कारण सकाळीपासून खूप काम होतं. आता पण कामच आहे. सोयाबीन आवरतोय. तर चला सोयाबीन पहिले आवरू आणि तुम्हाला पण दाखवतो. तर चला तर मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो सोयाबीन. तर ही बघा, ही एक पट्टी आणि ही एक पट्टी आणि ही एक पट्टी मित्रांनो, आणि त्याच्या खालची एक, आणि ते माणसे काम करतात ती एक पट्टी. बस तेवढंच बाकी आहे. आणि ही होती आणि इकडे दोन होत्या. तर हे आजच आम्ही एवढे पार पाडून दिले सर्व काही. आता उद्या येऊ आणि उद्या दुसरीकडे जाऊ. तर आता घरी जाऊया. इकडचे दोन पट्टे हे बघा, ही वरची एक, ही एक, त्याच्यानंतर तिकडे मागे दोन दाखवल्या तुम्हाला. तर मित्रांनो, जेवण करून मंदिराजवळ बसलो आणि आता करू एडिटिंग. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका.